दरम्यान गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी मुंबई महापालिका सज्ज आहे. महापालिकेकडून विसर्जन मिरवणुकांसाठी विशेष तयारी करण्यात आली आहे. महापालिकेकडून बारा हजार कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. गिरगाव चौपाटीवर सदुसष्ट रुग्णवाहिका आणि पंच्याहत्तर प्रथमोपचार केंद्र, गिरगाव चौपाटीवर सातशे एकसष्ट जीवरक्षक तैनात करण्यात आलेले आहेत. बेस्टच्या सहकार्यानं खांब आणि उंच ठिकाणी एक हजार सत्त्याण्णव फ्लड लाईट आणि सत्तावीस सर्च लाईट उभे करण्यात आलेले आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी एकशे सत्तावीस फिरती स्वच्छतागृह सुद्धा उभारण्यात आलेली आहे. आपत्कालीन परिस्थितीसाठी अग्निशमन दलाच्या गाड्यांसह प्रशिक्षित मनुष्यबळही तैनात झालेलं आहे. गिरगाव चौपाटीवरून या तयारीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अजय माने यांनी.
उद्या आपल्या लाडक्या बाप्पाचा विसर्जनासाठी भाविक भक्तगण जो आहे तो आता तयारी करत आहे, पण ह्याच विशेष तयारीसाठी मुंबई महानगरपालिका सुद्धा सज्ज झालेली आहे. मी सध्या मुंबईतील विसर्जनासाठी प्रसिद्ध असलेल्या गिरगाव चौपाटीवर आहे आणि या गिरगाव चौपाटीवर मुंबई महानगरपालिकेकडून आता यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे आणि या महानगरपालिकेसोबत पोलीस प्रशासन सुद्धा खांद्याला खांदा लावून उद्या मुंबईकरांचा विसर्जनाचा कार्यक्रम सुखरूपपणे कुठलाही अनुचित प्रकार न घडता पार पडू या अनुषंगाने ही तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. गिरगाव चौपाटीवरची संपूर्ण दृश्य जी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या गिरगाव चौपाटीवर विशेष व्यवस्था जी आहे ती महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे आणि यात महत्त्वाचं म्हणजे सातशे एकसष्ट सुरक्षा रक्षक जे आहेत ते महानगरपालिकेकडून तैनात करण्यात आलेले आहेत आणि त्यासोबत जर पुढे जाऊन जर पाहिलं तर गाड्या, मोटर वाहनं जी या ठिकाणी येतील विसर्जनासाठी त्या फसू नये त्यासाठी एकंदरीत ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात जर्मन प्लेट सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर सहासष्ट ऑब्झर्वेशन टावर सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर ही सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्या अनुषंगाने सुद्धा आता एकंदरीत प्रत्येक गोष्टीची खबरदारी खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी जर्मन प्लेटेड स्की उभारण्यात आलेले आहेत, त्यामुळे कुठे हात गाडी सुद्धा ज्यावेळेस समुद्रावर जाईल ती फसणार नाही याची सुद्धा व्यवस्था जी आहे ती महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोजसह मी अजय माने, pudhari news, गिरगाव चौपाटी, मुंबई.
महानगरपालिकेतर्फे करण्यात आलेली तयारी, बारा हजार कर्मचारी तैनात. गिरगाव चौपाटीवर सदुसष्ट रुग्णवाहिका आणि पंच्याहत्तर प्रथमोपचार केंद्र. गिरगाव चौपाटीवर सातशे एकसष्ट जीवरक्षकही तैनात. खांब आणि उंच ठिकाणी एक हजार सत्त्याण्णव फ्लड लाईट आणि सत्तावीस सर्च लाईट. नागरिकांच्या सोयीसाठी एकशे सत्तावीस फिरती स्वच्छतागृह. आपत्कालीन परिस्थितीसाठी अग्निशमन दलाच्या गाड्यांसह प्रशिक्षित मनुष्यबळही तैनात.